नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, शेतकऱ्यांमध्ये भांडणाचं जे प्रमाण आहे ते कशावरून असतं बघा, जास्तीत जास्त एकतर शेतकऱ्यांच्या बांधावरून असतं किंवा शेतीत जाण्याच्या रस्त्यासाठी असतं. सगळ्यात जास्त भांडणं जर शेतकऱ्यांमध्ये होत असेल तर ह्या दोन विषयामुळे शेतकऱ्यांमध्ये भांडणं होतात. आजचा जो व्हिडिओ आहे, खास करून आजचा व्हिडिओ हा शेतामध्ये जाण्यासाठी जे रस्ते लागतात त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये खास करून हा व्हिडिओ बनवत आहेत. शेतकऱ्यांसाठी एक राज्य सरकारने सगळ्यात महत्वाची योजना जाहीर केलेली आहे. या योजनेमध्ये जे काही रस्ते आहेत राज्यभरामध्ये नकाशावरील जेवढे काही रस्ते आहेत, हे सर्व रस्ते मोकळे करण्यासाठी आणि हे रस्ते नवीन तयार करून देण्यासाठी राज्य सरकारने एक मोहीम हाती घेतलेली. बघा, एक महाराजस्व अभियान हे महसूल मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. बघा, एक महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांची एक बैठक झाली होती 11 मार्च 2025 रोजी. या बैठकीमध्ये जे काही तहसील कार्यालयामध्ये रस्त्याचे प्रकरण दाखल होत होते, मग ते पाणंद रस्ता असेल, शेत रस्ता असेल, वहिवाटीचा असेल, असे सर्वच रस्ते, जे नंबर बांधावरचा रस्ता असेल, हे सर्वच रस्त्याच्या संदर्भामध्ये प्रकरण तहसील कार्यालयामध्ये दाखल होत होते आणि यामुळे शेतकऱ्यांना रस्त्याच्या खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. या सर्व गोष्टीचा विचार करून महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांनी एक बैठक घेतली 11 मार्च 2025 रोजी आणि या बैठकीमध्ये स्पष्ट आदेश दिले शासनाला खाली की असे जे काही नकाशावर रस्ते असेल हे सर्व रस्ते तात्काळ मोकळे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना सुरळीत करून देण्यात यावे. जर असे रस्ते जर कोणी अतिक्रमित केले असेल आणि जर कोणी याच्यावरती वहिती करीत असेल तर अशा लोकांवरती फौजदारी कारवाई सुद्धा करण्यात यावी, अशा सुद्धा सूचना महसूल मंत्री यांनी दिल्या होत्या. आता बघा, याचा खाली परिणाम होताना दिसतोय. शेतकऱ्यांसाठी हे महाराजस्व अभियान आता सुरू करण्यात आलेलं आहे. बघा, एक जालना जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांनी या संदर्भामध्ये एक टाइम बाउंड कार्यक्रम जाहीर केलेला आहे की कुठल्या किती तारखेपासून कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या याच्या संदर्भामध्ये एक चार्ट तयार करून एक तारीख वाईज टाइम बाउंड कार्यक्रम जाहीर केलेला आहे आणि ह्याच कालावधीमध्ये संपूर्ण रस्त्याचे प्रकरण हे निकाली काढायचे आहेत आणि हे रस्ते मोकळे करून द्यायचे आहेत सरकारच्या खर्चाने. म्हणजे आता हे जे काही रस्ते सरकारने अभियान केलेले आहे या संदर्भामध्ये हे जे सगळे रस्ते आहेत आता सरकार स्वतः नकाशावरील डाटा कलेक्ट करणार आहे, नकाशे घेणार आहे, हे सगळं गोळा करायचे त्यांना, याच्यात गावामध्ये यायचे, प्रत्यक्ष पाहणी करायची आणि जिथं जिथं रस्ते जे काही नकाशावर रस्ते असतील हे सगळे रस्ते सरकारच्या खर्चाने पोलीस प्रोटेक्शन सह ते स्वतः मोकळे करून देणार आहे. त्याच्यामुळं आता शेतकऱ्यांना परेशान व्हायची किंवा कुठल्या अडचणी द्यायची गरज नाही. शेतकऱ्यांनी आता या राजस्व अभियानामध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि जास्तीत जास्त जिथं जिथं नकाशावर रस्ते अडवलेले आहेत हे सर्व रस्ते कशा पद्धतीने मोकळे होतील आणि दळणवळणाची सुविधा कशा पद्धतीने सुरळीत होईल, आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी आपल्याला कसा रस्ता उपलब्ध होईल, या सर्व गोष्टीचा विचार करून राज्य सरकारने अभियान जाहीर केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला पाहिजे. बघा, एक जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब पांचाळ साहेब यांनी एक परिपत्रक जाहीर केलेले आहे. आता हे परिपत्रक फक्त जालना जिल्ह्यापुरतं मर्यादित जरी असलं तरी असं परिपत्रक महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्हाधिकारी साहेबांना काढणं बंधनकारक करण्यात आलेलं असावं असं माझं मत आहे. कारण हे बाकीच्या जिल्ह्यातील या संदर्भामध्ये मला काही माहिती नाही, परंतु जालना जिल्ह्यामध्ये या संदर्भामध्ये टाइम बाउंड कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे आणि असा स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी साहेबांनी खालील तहसीलदार, गटविकास अधिकारी या सर्व प्रशासनाला दिलेला आहे. कशा पद्धतीनं रस्ते मोकळे करायचे या संदर्भामध्ये टाइम बाउंड कार्यक्रम दिलेला आहे. बघा, हे जे परिपत्रक दिलेलं आहे 26 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी साहेबांनी काढलेले आहे. याच्यामध्ये विषय काय बघा, गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद पडलेले गाडी रस्ते, पाणंद रस्ते, शेत रस्ते, शिवार रस्ते, शेतावर जाण्याचा मार्ग मोकळा करणे, तसेच महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 143 आणि मामलेदार न्यायालय अधिनियम 1966 चे कलम 5 अंतर्गत मंजूर वहिवाटीचे रस्ते मोकळे करणे व तयार करणे. म्हणजे ह्या सगळ्या प्रकरण जे काय आहेत हे प्रकरण सगळे निकाली काढायचे आणि लगेच सरकार याला योजनेमध्ये घेऊन हे रस्ते सुद्धा तयार करून तुम्हाला देणार आहे. अशा पद्धतीचं परिपत्रक जिल्हाधिकारी साहेबांनी काढलेलं आहे. बघा, टाइम बाउंड कार्यक्रम काय दिलेला आहे बघा, कुठल्या कुठल्या तारखेपर्यंत कुठली गोष्ट करायची हे सर्व गोष्टी जिल्हाधिकारी साहेबांनी एक चार्ट सहित त्याच्यामध्ये दिलेला आहे. कोण अधिकारी पूर्ण करणार याची संपूर्ण माहिती दिलेली. बघा, टप्पा क्रमांक 1 मध्ये असं दिलेलं आहे की संबंधित गावचे ग्रामविकास अधिकारी यांनी उप अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून वरील प्रमाणे ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग नमूद असलेले गाव नकाशे प्राप्त करून घेणे. म्हणजे ग्रामसेवक जे आणि भूमी अभिलेख कार्यालय याच्याकडून जे काही नकाशे, गाव नकाशे ज्याच्यावरती रस्त्याच्या असतात, गाडी रस्ता आहे का पाऊल रस्ता आहे का शिवरस्ता आहे, याच्या संदर्भामध्ये माहिती जी गोळा करायची ती ग्रामसेवक अधिकाऱ्याला, मग गट विकास अधिकारी, उप अधीक्षक भूमी अभिलेख यांना या सगळा डाटा गोळा करायचा. कधी तारखेपर्यंत? 1 एप्रिल ते 3 एप्रिल 2025 पर्यंत हा पूर्ण डाटा गोळा झाला पाहिजे पूर्ण जिल्ह्यातला, जालना जिल्ह्यातला. त्याच्यानंतर बघा टप्पा दुसरा काय, सदर नकाशातील गाडी रस्ते, ग्रामीण गाडी मार्ग, पायमार्ग हे प्रत्यक्ष भेट देऊन त्यातील बंद असलेल्या रस्त्याची यादी तयार करणे. आता प्रत्यक्ष भेट द्यायची, भेट कोण देणार आहे? एक तहसीलदार किंवा गट विकास अधिकारी, या दोघांना भेट द्यायची प्रत्यक्ष, कुठले रस्ते खरंच बंद आहे, गाडी रस्ते कुठले बंद आहे हे सध्या चौकशी करायची. हे याच्यासाठी त्यांना वेळ दिलेला आहे बघा, 4 एप्रिल ते 9 एप्रिल 2025 पर्यंत हे पूर्ण डाटा याला ह्या कालावधीमध्ये त्यांना पूर्ण करायचा आहे. बघा, त्याच्यानंतर तिसरा टप्पा काय माहिती आहे बघा, सदर बंद असलेले रस्ते ज्या भूमापन क्रमांकात जातात त्याचे भोगवटादारास यादी यांची यादी तयार करणे. हे जे काही रस्ते ज्याला लगत आहेत, जे शेतकरी या रस्त्याला लगत आहेत त्या सर्व शेतकऱ्यांची यादी तयार करायची. याच्यासाठी त्यांना वेळ मिळालेला आहे बघा, 10 एप्रिल ते 11 एप्रिल, म्हणजे फार फार तर 2 दिवस त्यांना यादी करण्यासाठी मिळालेले आहे. आणि हे काम करायचे कोणी? गट विकास अधिकारी आणि तहसीलदार साहेबांना हे काम करायचे. त्याच्यानंतर बघा टप्पा 4 मध्ये काय बघा, सदर भोगवटा धारक व गावातील सरपंच व इतर सहाय्यक यांची सदर रस्ता खुले करण्याबाबत बैठक आयोजित करून समन्वयाने व सर्व सहमतीने रस्ता खुला करण्यासाठी प्रयत्न करणे. पहिली तर गोष्ट सगळ्याच्या सहमतीने रस्ता खुला करण्यासाठी प्रयत्न करायचे. दुसरं बघा, मामलेदार न्यायालय अधिनियम 1906 चे कलम 5 व महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमचे कलम 143 अन्वये तहसीलदार यांच्याकडे दाखल असलेल्या प्रकरणात सर्व पक्षकार, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी अधिकारी, कृषी सेवक यांच्या समवेत त्या त्या वादग्रस्त ठिकाणी स्थळ निरीक्षण करून बैठक घेऊन वाद संपून सर्व संमतीने रस्ता खुला करण्यासाठी दावा निकाली काढण्यासाठी लोक अदालतीच्या निकाशाप्रमाणे निर्णय घेणे. म्हणजे प्रत्यक्ष गावात जाऊन सर्व लोकांना बोलून या संदर्भामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती सगळ्यांच्या संमतीने रस्ता खुला करण्यासाठी प्रयत्न करायचे. जे काही जमीन महसूल अधिनियम 1943 143 खाली आणि मामलेदार कोर्टाच्या कलम 5 खाली जे काही अर्ज होते हे सर्व संमतीने बसून सहमतीने रस्ता तयार करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आता हे प्रयत्न केल्याच्या नंतर काय करायचं बघा, आता याच्यानंतर बघा हे कोणी प्रयत्न करायचे, गट विकास अधिकारी आणि तहसीलदार साहेब यांनी हे प्रयत्न करायचे. त्याच्यानंतर बघा टप्पा 5 मध्ये काय, वरील प्रयत्नातून रस्ता खुला होत नसल्यास हे प्रयत्न करायची तारीख बघा 12 एप्रिल ते 17 एप्रिल पर्यंत वेळ दिलेला आहे त्यांना. आणि त्याच्यानंतर टप्पा 5 मध्ये बघा, वरील प्रयत्नातून रस्ता खुला होत नसल्यास उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या सहाय्याने रस्ता निश्चित करून पोलिसांच्या सहाय्याने तो खुला करणे. म्हणजे जर वरील प्रमाणे जर नकाशावर एखादा रस्ता एवढं करूनही जर कोणी शेतकरी जर त्याला आडवं येत असेल, जर मुद्दामून जर कोणी अडथळा आणत असेल तर अशा परिस्थितीमध्ये स्पष्ट आदेश असे आहे की भूमी अभिलेखांनी तो रस्ता त्याची एक सीमा निश्चित करायच्या रस्त्याच्या आणि पोलीस प्रोटेक्शनच्या सहाय्याने सदरील रस्ता खुला करायचा, पोलीस प्रोटेक्शन. आणि हे सगळं जे करणार आहे हे प्रशासन करणार आहे, याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांना एकही रुपये खर्च करण्याची गरज नाही. पूर्वीच्या काही रस्ता जर मंजूर जरी झाला तरी जेसीबीचा खर्च शेतकऱ्याला करावा लागायचा, भूमापन अधिकारी जे काही मोजणीचा नकाशा मोजणीची फी शेतकऱ्याला भरावी लागायची, पोलीस प्रोटेक्शन लागत असेल तर पोलीस प्रोटेक्शनची फी सुद्धा शेतकऱ्याला भरावी लागायची. परंतु हे जे महाराजस्व अभियान आहे याच्या अंतर्गत जे काही रस्ते मोकळे करून देणार आहे हे सर्व शासनाच्या खर्चाने होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एकही रुपयाचा खर्च करायची गरज नाही. त्याच्यामुळे माझी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती, ज्यांना ज्यांना गटात जाण्यासाठी रस्ता नाहीये किंवा ज्यांना ज्यांचा ज्यांचा रस्ता अडवलेला आहे, रस्ता आहे ना कशावरती परंतु अडवलेला आहे, अशा सर्व शेतकऱ्यांनी या संदर्भामध्ये तहसील कार्यालयामध्ये तात्काळ जाऊन अर्ज दाखल करू शकतात. कारण की तुम्हाला तुमच्या सुद्धा अडीअडचणी या अभियानामध्ये पुरेपूर सोडवल्या जातील, कारण की असे स्पष्ट आदेश दिलेले. आता त्याच्यानंतर बघा, हा रस्ता खुला करायचा कोणी जर वरील कुठल्याच पद्धतीने जर खुला नाही झाला तर डायरेक्ट पोलीस प्रोटेक्शन घेऊन सरकार ते रस्ता खुला करणार आहे. हे करायचं कोणी? तहसीलदार आणि गट विकास अधिकारी या दोघांनी करायचे. याच्यासाठी हे अभियान कधी सुरू करणार आहे? 18 एप्रिल ते 21 एप्रिल मध्ये ह्या 3-4 दिवसामध्ये हे रस्ते सगळे खुले करायचे आहेत. आता हे झाले रस्ते कसे खुले करायचे याच्या संदर्भामध्ये माहिती झाली बघा. त्याच्यानंतर आता हे रस्ते खुले झाले समजा 1 ते 5 या टप्प्यामध्ये जे काही रस्ते खुले झालेले हे रस्ते करून देण्याचं काम सुद्धा सरकारच करणार आहे. म्हणजे तुम्हाला पक्के रस्ते करून सुद्धा सरकार देणार आहे. बघा 1 ते 5 नुसार जे रस्ते खुले करण्यात येतील असे रस्ते मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजनेअंतर्गत घेऊन खालील प्रमाणे कालबद्ध कार्यक्रम योजने. म्हणजे हे रस्ते सरकारच करून देणार. कशा पद्धतीने करून देईल बघा. टप्पा क्रमांक 6 आहे ग्रामपंचायत ठराव घेणे, ग्रामसभेची मंजुरी घेणे. 22 एप्रिल 2025 च्या नंतर ग्रामसभेने ठराव द्यायचे. जे काही रस्ते मोकळे होणार आहे हे रस्ते पक्के रस्ते करण्यासाठी योजनेमध्ये बसण्यासाठी 22 एप्रिल 2025 रोजी ग्रामसभेचा ठराव घ्यायचा आहे. ज्या ज्या ग्रामसभेच्या अंतर्गत रस्ते येतात त्या ग्रामसभेने ठराव द्यायचा आहे. सातवा बघा, जिथे रस्ता खुला करण्यात आलेला आहे तिथे मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते गट विकास अधिकारी योजनेअंतर्गत रस्त्याचे अंदाजपत्रक तयार करणे. लगेच त्या रस्त्याचं अंदाजपत्रक तयार करायचं जे रस्ते खुले करण्यात आलेले. 23 एप्रिल ते 27 एप्रिल मध्ये हे करायचं आणि हे करणार गट विकास अधिकारी. त्याच्यानंतर बघा तांत्रिक मान्यता देणे 28 एप्रिल ते 2 मे पर्यंत तांत्रिक मान्यता द्यायची आहे. हे सुद्धा संदर्भ क्रमांक 3 नुसारच यंत्रणा करणार आहे, म्हणजे वरीलच अधिकारी करणार आहे. त्याच्यानंतर बघा प्रशासकीय मान्यता देणे 3 मे ते 8 मे ला प्रशासकीय मान्यता मिळणार आहे. त्याला मान्यता देणे गरजेचे आहे. मान्यता दिल्याच्या नंतर प्रत्यक्ष काम सुरू करणे 9 मे रोजी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायची आहे. हे जे रस्ते खुले करणार आहे एवढ्या कालावधीमध्ये प्रत्यक्ष कामाला 9 मे रोजी सुरू झाले पाहिजे. अशा पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी साहेब यांनी स्पष्ट आदेश दिलेले की प्रत्येक शेतीत जाण्याचा रस्ता हा सरकार स्वखर्चाने खुला करून देणार आहे. त्याच्यामुळं माझी शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना रस्त्याची खरंच आवश्यकता आहे, ज्यांच्या गटामध्ये सुद्धा जाण्याचा रस्ता नाही, म्हणजे नवीन रस्ता नाही तुमच्या बांधावरून जायचं, त्यांना सुद्धा याच्यामध्ये भाग घेता येणार आहे. कारण की जमीन महसूल 1966 एक कलम 143 अंतर्गत नवीन रस्ता मागण्याचा अधिकार तुम्हाला आहे आणि तुमच्या शेतात जाण्यासाठी तुम्ही बांधावर रस्ता मागू शकता. आणि असे रस्ते आता या कालावधीमध्ये खुला करून देण्यासाठी सरकारनेच वरून आदेश दिलेले. त्याच्यामुळे बहती गंगा में हात धोलो अशा पद्धतीचे मी म्हणेन तुम्हाला, तुम्ही तात्काळ अर्ज करायचा तहसील कार्यालयामध्ये ज्यांना जाण्यासाठी खरंच रस्ता नाहीये, यांच्या शेतात रस्ता नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ खास करून शेतकऱ्यांसाठी होता. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यायची आणि तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, याचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यायचा आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देईन. आणि आपल्या जर चॅनलला जर तुम्ही आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा माहिती होईल, ज्यांना रस्त्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. धन्यवाद.